सीमा समन्वयकपदी आमदार शिवाजीराव पाटील यांची निवड शक्य. नुकत्याच झालेल्या मुंबई भेटीदरम्यान ठाणे येथे आनंद आश्रममध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची महाराष्ट्र एकीकरण समिती सीमाभाग वैद्यकीय समन्वयक प्राचार्य आनंद आपटेकर व मध्यवर्ती समितीचे सक्रिय कार्यकर्ते विकास कलघटगी यांनी भेट घेऊन कोल्हापूर येथे मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना जे निवेदन दिले होते त्याची एक प्रत सुपूर्द केली. या भेटीदरम्यान मुख्यमंत्र्यांशी संवाद साधताना लवकरात लवकर सीमा समन्वयक मंत्र्यांची नियुक्ती व्हावी या संदर्भात चर्चा झाली. त्यावेळेला बेळगाव व सीमा भागाशी जवळीक असलेल्या मंत्रिमंडळातील व्यक्तींना सीमा समन्वयकपदी नियुक्ती करा अशी विनंती करण्यात आली. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी नागपूर येथे शहर महाराष्ट्र एकीकरण समितीचे रणजित चव्हाण पाटील व समितीचे नेते रमाकांत कोंडुस्कर यांच्या नेतृत्वाखाली सीमा भागातील समितीच्या शिष्टमंडळाने भेट घेऊन हीच मागणी केली होती. हे लक्षात येताच त्यांनी लगेच आपल्या सरकारी स्वसहाय्यक यांना त्वरित स्वाक्षरी शेरा लिहून प्रस्ताव पुढे पाठवण्यास सांगितले आणि त्या पत्रावरती कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री व आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर व साताऱ्याचे पालकमंत्री खनिज मंत्री शंभूराजे देसाई आणि चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील या तिघांच्या नावाचा प्रस्ताव स्वाक्षरी सचिवालयाला पाठवला. याविषयी लवकरात लवकर बैठक आयोजित करण्याचे आदेश सुद्धा देण्यात आले.